नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डब्ल्यू अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झेडपी अकोला आरोग्य विभागामध्ये जाहिरात प्रसाद प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियन, P H M, त्यानंतर आहे एमपीडब्ल्यू या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या संदर्भात आपण फॉर्म भर कधीपासून स्टार्ट होणार आहेत, नेमकी प्रोसिजर कशी आहे, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा, या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला माहिती देण्यात देण्यात येणार आहे. याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत. ओके, जास्त वेळ न घेता जे अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे, स्टाफ नर्स असेल, एमपीडब्ल्यू, एएनएम, जेएनएम या पदाकरिता तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्या व्हॉट्सअप नंबरला दिली जाणार आहे. जर जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे आरोग्य विभागाअंतर्गत जे पदभरती, परत एकदा मी स्पष्ट उल्लेख करतोय, हे सर्व पद आहेत कंत्राटी स्वरूपामध्ये भरली जाणार आहेत. अकरा महिन्याचा कालावधी असणार आहे, तुमच्याशी करार केला जाणार आहे. परंतु ठीक आहे, सरकारी नोकरीची जाहिरात येईपर्यंत सार्वजनिक आरोग्य विभागाचे दोन हजार किती आहेत पद, सत्तर, दोन हजार सत्तर पदाची जाहिरात येईपर्यंत तुम्ही इकडे अकोला जिल्ह्याचे जे एनएचएम अंतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य सेवा, ठीक आहे, एक मी बघूया पंधरावा वित्त आयोग अंतर्गत जाहिरात सन दोन हजार चोवीस पंचवीस कधीची जाहिरात आहे, तीन मार्च दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अकोला, यामध्ये पंधरा वित्त आयोग अकोला अंतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अकोला यांच्या माध्यमातून विविध पदे पूर्णतः कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, परत मी उल्लेख करतोय नाहीतर कमेंट खूप येत आहेत, तुम्ही तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, असं झालंय तसं झालंय, परंतु मी तुम्हाला सुरुवातीला पूर्वकल्पना देत आहे की ही जी पदं आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जाणार आहेत. तर ही पदं पूर्णतः कंत्राटी पद्धतीवरती भरण्याकरिता अर्ज पात्र उमेदवाराकडून मागवण्यात येत आहे. सदरचे अर्ज टपालाने किंवा प्रत्यक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर अकोला येथे स्वतः प्रत्यक्षरित्या आपण नेऊन द्यायचे आहे. सादर करायचे. पंधरा वित्त आयोगाअंतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एसबीटी करिता खाली रिक्त पदे भरणे करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये स्टाफ नर्स पद आहे फिमेल करिता. तर शैक्षणिक अर्थ आहे जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग हा जो कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता फॉर्म भरता येणार. एकूण पदसंख्या पाच आहे. प्रतिमाह दोन हजार रुपये सॉरी वीस हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे. चांगलं आहे मानधन, त्यामुळे काय आवश्यक काळजी करण्याची आवश्यकता नाही. बेलापूर दोन, अकोटला दोन आहेत जागा. त्यानंतर प्रवर्ग जर बघितला आपण तर एससी प्रवर्गाला एक, ओबीसी एक आहे, एससी बीसी ला एक आणि ओपन करिता दोन जागा आहेत. त्यानंतर पुढचं स्टाफ नर्स फिमेल या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी तालुक्यामध्ये मूर्तिजापूर असेल, तेल्हारा या ठिकाणी बारा जागा आहेत. सेम शैक्षणिक अर्थ काय असणार आहे, बा जीएनएम चा कोर्स किंवा बीएससी नर्सिंगचा कोर्स कंप्लीट असलेला आवश्यक आहे. बारा जागा, दो वीस हजार रुपये तुमचं मानधन आणि प्रत्येक ओबीसी ला पण आहे या ठिकाणी, एससीबीसी ला, एनटीडी ला, बीजे एनटीसी ला पण एक एक जागा दिली आहे. ईडब्ल्यू एस ओपन ला तीन आहेत, ओबीसी ला तीन जागा आहेत. बारा जागेचं डिस्ट्रीब्युशन आपण पाहिले आणि ही पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला आपल्या उपलब्ध असणार आहे सर्व डिटेलमध्ये माहिती बघण्याकरिता. त्यानंतर एमपीडब्ल्यू मल्टीपर्पज वर्कर करिता क्वालिफिकेशन काय असणार आहे, बारावी plus pass in science science faculty graduate बारावी पास सायन्स पाहिजेत आणि paramedical basic training course or sanitary inspector course complete झालेला असणं गरजेचं आहे. एकूण एकोणीस पदं आहेत, अठरा हजार मानधन तत्वावर ही तुम्हाला वेतन लागू राहणार आहे. बेलापूर, अकोट, पातूर त्या अकोला जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ह्या जागा भरल्या जाणार आहेत. एस सी करिता दोन, एस टी करिता दोन जागा आहेत, N T B, N T O B C करिता एक, एस सी बी सी साठी दोन आहेत, N T D S B C साठी एक आणि ओपन करिता सहा जागा राखीव आहेत. त्यानंतर पंधरा वित्त आयोग अंतर्गत पब्लिक हेल्थ युनिट करिता खालील पदे रिक्त भरण्याबाबत यामध्ये एंटोमॉलॉजिस्ट आहे, ज्यांचं M S C zoology with five years experience आहे, त्यांना चाळीस हजार रुपये प्रतिमाह मानधन दिलं जाणार आहे. हे कॅटेगरी वाईज जागा आहेत. सात ओपनला दोन आहेत, ईडब्ल्यू एस ला एक, ओबीसी ला एक आहे, एसबीसी ला एक, एस सी एक आणि एस टी प्रवर्गाला एक जागा आहे. त्यानंतर public health manager P H M, any medical graduate with M P H किंवा M H A or M B A in health, चार जागा आहेत, पस्तीस हजार रुपये स्टार्ट मानधन असणार आहे. आणि lab technician D M L T with जो कोर्स आहे डीएमएल टी चा तो कंप्लीट असणे गरजेचं आहे, plus with one year experience याकरिता आवश्यक आहे. नऊ जागा आहेत, सतरा हजार रुपये मानधन तत्वावरती तुम्हाला वेतन दिले जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, पद तर आपण बघितलेले आहेत. नेमकं तुम्हाला फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, कधी नेऊन द्यायचा आहे, या संदर्भात उच्च शैक्षणिक अर्हता उच्च शैक्षणिक अर्हता धारकास व अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाणार आहे. निवड झालेल्या उमेदवारास सुरुवातीला अकरा महिने एकोणतीस दिवस नेमणूक दिली जाणार आहे. त्यांच्या प्रमाणामध्ये पुढे त्यांचा कालावधी समाधानकारक जर असेल तर नेमणुकीचा कालावधी पण वाढवण्याची शक्यता आहे. काम असमाधानकारक असल्यास कामावरून कमी पण केले जाणार आहे. तसेच त्यांच्या बॉन्ड पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती लिहून घेतलं जाणार आहे. हे कायमस्वरूपी पद नाहीये, तर कसं आहे, मानधन तत्वावरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती हे पद भरलं जाणार आहे. त्यानंतर उपरोक्त पदाकरिता अर्ज सर्व आवश्यक कागदपत्राच्या छायांकित सत्यप्रतीसह सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी भवन, आकाशवाणी समोर अकोला येथे पोस्टाद्वारे अथवा स्वतः सादर करणे गरजेचं आहे. उपरोक्त पदाकरिता अर्जदारांनी ए फोर आकाराच्या कागदावरती सोबत जोडलेल्या विविध नमुन्यातच अर्ज सादर करावा. ही सगळं डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन कधी कधीपर्यंत करायचं आहे, सत्यप्रत स्वतः समक्ष सतरा मार्च, अजून तुमच्याकडे वेळ आहे, आजची बारा तारीख आहे, पाच दिवस आहे. अजून जर कोणाला माहिती नसेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना पण हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून त्यांना फॉर्म अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर त्यांचे मार्क कसं क्वालिफाय होणार आहेत, परीक्षा वगैरे नसणार आहे या ठिकाणी. याकरिता पदाकरिता आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण अंतिम वर्षाच्या गुणाच्या आधारे मिळालेल्या एकूण गुणाच्या टक्केवारीचे पन्नास टक्के प्रोपोर्शन असणार आहे, पन्नास गुण. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक जर शैक्षणिक अर्हता असेल तर वीस गुण दिले जाणार आहेत, म्हणजे त्यामध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीचे वीस टक्के प्रमाणे प्रोपोर्शन काढण्यात येणार आहे. स्टाफ नर्स पदाची आवश्यक शैक्षणिक अर्हता पूर्ण करून अतिरिक्त बीएससी नर्सिंग ही शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेल्या उमेदवारांनी अर्ज जर केला असेल तर त्या उमेदवारास बीएससी नर्सिंगच्या अंतिम वर्षात साठ टक्के गुण प्राप्त असल्यास त्याचे वीस टक्के प्रमाणे बारा गुण दिले जाणार आहेत. त्यानंतर संबंधित पदाशी निगडीत जर अनुभव असेल एक वर्षाकरिता सहा गुण दिले जाणार आहेत, असे तुम्हाला जर पाच वर्ष तर सहा पंच तीस, तीस गुण दिले जाणार आहेत. तर तुमच्या या गुणावरतीच अनुभव असेल, शैक्षणिक अर्हता किंवा आहे त्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा जास्त जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर त्याला पण मार्क वीस आहेत. असं तुमचं एकंदरीत शंभर मार्काचा हे क्वालिफाईंग स्टेज आहे. या मार्कनुसारच तुमचा अंतिम निवड यादी जाहीर केली जाणार आहे, परीक्षा वगैरे नाही आहे. आपण बघू शकता सदस्य सचिव, आरोग्य अधिकारी किंवा अध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण, जिल्हा परिषद अकोला. ओके, यांनी परि त्यानंतर त्याचा अर्जाचा नमुना नमुना पण या ऍप्लिकेशन मध्ये दिलेला आहे, पूर्ण भरून आपण द्यायचा आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, अनुभव वगैरे काय आहे, तुमचं शिक्षण सर्व बारा दहावी बारावी काय कुठं झालेलं आहे सर्व याला जोडायचं आहे. त्यासोबतच कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि प्रतिज्ञापत्र पण सादर करणे गरजेचं आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत, स्टाफ नर्स असेल, एमपीडब्ल्यू आहे, लॅब टेक्निशियन आहे, या सर्व पदाकरिता अकॅडमीमध्ये सर्व विषयासहित बॅच उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास रेकॉर्ड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच वेळेवरती पोहोचणार आहे. धन्यवाद.